जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आपण आहे ना श्री सद्गुरु चरित्र अध्यायातील चार ओव्या घ्यायच्या आहे. लाईव्ह स्ट्रीममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर खूप असं सुंदर ना आता नवीन अध्याय चालू होणार आहे. तर मागील भागातील गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापना नाम, पान क्रमांक ऐंशी, एक अगदी अर्ध पान आहे, तर ते घेऊ आपण पहिला, नंतर ना पुढे बघू. तर करी उचलू गेला नाना परी, भूमी सहित हालतसे, कापे धरणी तया वेळी, रावण उचली महाबळी. है ना, न ये लिंग शिर आफळी, महाबळी राहिला नाम पावले याचे कारणे महाबळेश्वर लिंग जाणे, मुरडोनी ओढिता रावणे, गोकर्णाकार झाले देखा, ऐसे करुणी लंकानाथ, ऐ गेला मागुती तप करीत, ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र. समस्त देव तेथे आले, अनेक असे अपार महिमा, सांगत असे अनुपमा, स्कंदपुराणी असे विस्तारण, महिमा ख्याती असे त्रिभुवनी. ऐकोणी शिष्या श्री सद्गुरूंच्या बोला, नामधारक संतोषला पुनरुपी चरणा लागला. म्हणे सरस्वती गंगाधर इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधार संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर नाम षष्ठो अध्याय श्री सद्गुरु देवतार्पण मस्तू. श्री गुरुदेव दत्त. तर अशा प्रकारे बघा आपला मागील जो अध्याय होता तो आता समाप्त झालेला आहे आणि नवीन अध्याय चालू होणार आहे. तो अध्याय कोणता आपल्या नाहीतरी पण श्री सद्गुरु चरित्र अध्याय हे नवीनच चालू झालेला आहे. तर अध्याय सातवा है ना, तर त्यातील आता बघू कायच आहे हे अध्यायामध्ये, वाचायला घेऊया आपण. अतिशोक करीतसे ब्राह्मणी, जाऊनी लागे राक्षस चरणी, राखे मजला आहे पणी, प्राणेश्वर सोडी पा. है ना. तर अध्यायाचं नाव काय बघू चला. श्री सद्गुरुचरित्र ज्ञानविवरण अध्याय सातवा, गोकर्ण महिमा वर्णन नाम, है ना. पान क्रमांक ब्याऐंशी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरुवे नमः. नामधारक म्हणे सिद्धासी गोकर्णचा महिमा आम्हासी विस्तार करावा कृपेसी. पूर्वी कवणा वर जाहला, समस्त तीर्थे सोडूनी श्रीपाद गेले किंकरानी. पूर्वी आराधना केली कवनी, पुराण कथा सांग मज. ज्यावरी असेल श्री सद्गुरूंची प्रीती, तीर्थ महिमा ऐकणे चित्ती, वाचा होत असे ज्ञान ज्योती. कृपामूर्ती सिद्ध राया सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी. सांगेन तुझ विस्तारेसी, एक चित्ते एकावे. पूर्य अपूर्व युगांतरी, इक्वाव कुवंशी मित्र सह राजा परेसी, है ना. प्रतापवंत क्षत्रिय वंशी, धर्म सर्व सर्व धर्मरत देखा राजा सहस्रज्ञान विवेके असे श्रुती पुण्य बलाढ्य शूर महाभियन नित्योदय दयानिधी असता राजा एके दिवशी विनोदे निघाला पारधीसी प्रवेश झाला अरण्यासी वास सिंह शार्दुला निर्मुनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत भेटला तेथे दैत्य अद्भुत ज्वाळाकार भयानक राजा देखोनी तयासी शर शरजाळ वर्षे कोपेसी मूर्छना येऊनी धरणीसी पडिला दैत्य तये वेळी. दैत्य वधिता तये वेळी होता त्याचा बंधू जवळी आक्रंदतसे प्रबळी. बंधू शोके करुणिया प्राण त्याजीन निशाचरू बंधूसी म्हणतसे एरू तू हसी जरी होसील सहोदरू सूड माझा घ्यावा त्वरित. ऐसे बोलूनी बंधुसी दैत्य पावला. है ना. तर पान क्रमांक असं आपलं दोन चाललेलं आहे. आता नंतर ना दुसरी ओवी. पान क्रमांक किती आहे? त्र्याऐंशी. पंचत्वासी अनेक माया तयापाशी नररूप धरिले तया वेळी रूप धरुणी मानवाचे. सौम्यवाणी बोले वाचे सेवक झाला राजियाचा. अति नम्रतेत्वे बोलोनिया सेवा करी नाना परी. जैसे स्वामींचे मनोहरी ऐसे क्वचित दिवसवरी वनांतरी राजा होता समस्त मृग मारुनी दृढ जीव छेदुनी राजा आला परतुनी. आपुले नगरा परियेसा. ऐसे क्रमिता एके दिवसी पितृश्राद्ध आले. परियेसा आमंत्रण सांगे त्या ऋषींसी वसिष्ठांसी मुनिवरी ते निधी नियमे स्वयंपाक करवी राजा सवे विवेक कपटी होता जो सेवक तया स्थानी ठेवला. राजा म्हणे त्यासी पाकस्थानी तू वससी जे जे मागतील मानवसी सर्व आणूनी त्वा द्यावे. अंगीकारुनी तो सेवक न नरमास आणोनी देख कपट्या भावे करवी पाक केली शाक तया वेळी ठाय घालिता ऋषीश्वरांसी पहिल्याच वाढिले नरमासांसी पाहताच कोपला वसिष्ठ ऋषी दिधला शाप तये वेळी. वसिष्ठ म्हणे रायास नरमास वाढिले आम्हास त्वरित होगा ब्राह्मण राक्षस म्हणोनी कोपे तया वेळी. है ना. शाप देताची तयेवेळी राजा कोपला अति प्रबळी. अपराध नसता आम्हा जवळी वाया शापिलेती का नेने मास पाक कवने केला माझा निरोप नाही झाला वृथा आमुचे शाप दिधला आपण शापीन म्हणतसे उदक. है ना. तर बघा अशा प्रकारे आपल्या ना दोन ओव्या पण झालेल्या आहेत. अर्धी ओवी आपण मागील भागातील घेतली होती. आणि अगर चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांच्याकडे ग्रंथ नाही आहे उपलब्ध श्री सद्गुरु चरित्र, ज्यांना वाचताना येत नाही आहे है ना, तर त्यांच्यासाठी हा आपला आठा चाललेला आहे आणि स्वारींची आज्ञा घेऊन आपण हा वाचतो. तर फक्त किती चार ओव्या म्हटलं तर दिवसभरातली एक उप दिवसाची उपासना होती. तर आता मागील व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून आहेत ते बघत आल्यावर पुढं काय चालले ते समजते. तर घेऊन अंजुळी शापावया सिद्ध झाला ते काळी, तव राजश्री येऊनी जिवळी जवळी वर्जिती जाहली पतीसी. पतीसी म्हणे नारी श्री सद्गुरूंसी शापित दोष भारी, वंदुनी त्यांचे शरण धरी तेने तरशील भवसागर. म मदयंती सतीचे वचन मानिता झाला राजा आपण, अंजुळी उदक होते जाण, पाडिले आपुले चरणावरी शाप देता कल्पवृक्ष पाणी, पडिले राजयाचे चरणी कल्माषपाद नाम म्हणून ब्रह्मराक्षस झाला तो राव. पतिव्रता राजमहिषी लागली वसिष्ठांच्या चरणी, उद्धरी स्वामी बाळकासी एवढा कोप काय कीजे. करुणावचन ऐकोनी शांत झाला वसिष्ठ मुनी, वर्षे बारा क्रमोनी पुनरुरपी राजा होईल. उह शाप देवोनी वसिष्ठ ऋषी गेला आपुले ठायासी. ब्राह्मण राक्षस राजा परियेसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राक्षस राहिला प्रख्यात, भक्षण करी अनेक तन जंत पशु पक्षी मनुष्य दिक करुण. भयासूर येऊनी धरिले ब्राह्मणासी, व्याघ्र जैसाय पशुसी घेऊनी गेला भक्षयासी. विप्रस्त्री जाय समागमे अतिशोक करीतसे ते ब्राह्मणी, जाऊनी लागले राक्षस चरणी. राखे मजला अभयपणी प्राणेश्वरासी सोडी पा, न भक्षी माझा पती माझे प्राणेश्वरी प्रीती माते भक्षी. अशा प्रकारे आपल्या तीन ओव्या झालेल्या आहेत आणि आता चौथी पण होणार आहे. तर पान क्रमांक चौऱ्याऐंशी झाला, ब्याऐंशी झाला, त्र्याऐंशी झाला, चौऱ्याऐंशी झाला आणि पंच्याऐंशी झालेला आहे. तर श्री सद्गुरूंची ज्ञानविवरण अध्याय सातवा चाललाय, गोकर्ण महिमा वर्णन नाम. गा सुख वृत्ती वल्लभाते सोडी पा, पती विने राहती नारी जन्म वृथा दगडापरी. पाहिजे माती स्वीकारी प्राण राखे पतीचा अतिलावण्य पूर्व येसी वेदशास्त्र पारंगासी. याचा प्राण तू राक्षसी जग रक्षिले पुण्य तुझ कृपा करी गा आम्हावरी. होईल तुझी कन्या कुमारी मज पुत्र होतील जरी नाम ठेवीन तुझेची. ऐसे नानापरी देखा विप्रस्त्री करी महादुःखा.
बोल न मानिता राक्षसे एका त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पतीसी भक्षिले देखोन शाप दिधला. ते ब्राह्मणी म्हणे राक्षसा एक काणी शाप माझा एक चित्ते. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी. पुढे मागुती राजा होसी. द्वादश वर्षे क्रमोनिया है ना परी रमता तुवा स्त्रिये सवे प्राण जाईल स्वभावे. आम्हा अनाथा भक्षिले दुष्ट भावे दुरात्मया. तू राक्षसा शाप देऊनी तये वेळी पतीच्या अस्थी मिळवून सकळी काष्टे घालूनिया प्रबळी अग्नी प्रवेश केला तिने. ऐसे असता राजा देखा क्रमिली तेथ बारा वर्षा. पुनरुपी राजा होऊन एका आला आपुले नगरासी. विप्रस्त्रियेसी शापवचन स्त्रियेचे सांगते खून. रती संगती करिता क्षण मृत्यू असे आपणाची. ऐकुणी पतीचे वचन मदयंती दुःख करी. आपण मन करुणी निर्वाण त्यजू प्राण म्हणत असे मदयंती म्हणे रायासी संतान नाही. तर अशा प्रकारे आपली उपासनेतील हा एक भाग झालेला आहे है ना. सात भागाची उपासना असतील त्यातील हा एक दिवसाचा आपला उपासनेचा भाग झालेला आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.